pandharpurमधून धक्कादायक बातमी. pandharpurच्या कासेगावमध्ये पोषण आहारात चक्क मृत बेडूक आढळल्याची घटना घडलेली आहे. या घटनेमुळे लहानग्यांच्या जीवाशी शासनाचा खेळ सुरू आहे का असा सवाल आता स्थानिकांकडून केला जातोय. शालेय विद्यार्थ्यांना शाळेकडे आकर्षित करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात मृत बेडूक आढळलेला आहे. ही घटना आहे pandharpurमधील. याआधी Nagpurात अशाच पोषण आहारामध्ये मृत चिमणी आढळलेली होती, तर Sangliमध्ये पोषण आहारामध्ये साप आढळलेली घटना घडलेली होती आणि आता pandharpurमध्ये पोषण आहारामध्ये मृत बेडूक आढळल्याची घटना घडली आहे. pandharpurच्या कासेगावामध्ये पोषण आहारामध्ये चक्क मृत बेडूक आढळल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या घटनेमुळे शाळेमध्ये जाणाऱ्या लहानग्यांच्या जीवाशी प्रशासनाचा खेळ सुरू आहे का असा सवाल आता पालकांकडून केला जातोय, स्थानिकांकडून केला जातोय. पोषण आहारात मृत बेडूक आढळलेला आहे. pandharpurातील ही घटना आहे. pandharpurातील याच घटनेच्या अगोदर Nagpurमध्ये पोषण आहारात मृत चिमणी आढळलेली होती, तर Sangliमध्ये पोषण आहारामध्ये साप देखील आढळलेला होता. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चिमुल चिमुरड्यांच्या जीवाशी प्रशासन खेळ करतंय का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी माऊली डांगे. माऊली, pandharpurमध्ये पोषण आहारामध्ये मृत बेडूक आढळलेला आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाशी हा खेळ सुरू आहे का?
प्रथमेश, अगदी बरोबर आहे. पोषण आहारात सापडलेली मेलेली बेंडकुळी pandharpurच्या काशी गावातील धक्कादायक प्रकार आता उघडकीस आलेला आहे. पोषण आहारामध्ये मेलेली बेंडकुळी सापडली आहे. या धक्कादायक घटनेमुळे अं, लहान मुलांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. एकंदरीत आपण बघितलं, शालेय पोषण अं, अं, आहाराकडे शाळेचा शाळेकडे आकर्षण व्हावं याकडे तसेच शाळेची गोडी लागण्यासाठी शासनाने ही योजना राबवण्यात आली आहे. त्यातील एक शालेय पोषण आहार ही योजना आहे, परंतु आता प्रत्येक वेळेस ही वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आपल्याला पाहायला मिळते. आज कासेगाव येथील भुसेनगर येथील अंगणवाडीमध्ये पोषण आहार वाटप करताना बेंडकुळीचे मृत पिल्लू सापडले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये आता संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. यामध्ये लहान मुलांच्या जीवाशी खेळ होतो की काय असा सवाल आता समोर येत आहे आणि आता जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करावी अशी सुद्धा आता पालकांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
नक्कीच माऊली, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.
प्रथमेश.